जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
Solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील लवळी या गावातील लोकरे कुटुंब हे गरजवंत मराठ्यांचं कुटुंब ठरलं असून एकाच परिवारातील शहाऐंशी जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याची माहिती विलास लोकरे यांनी दिली आहे. सकल मराठा समाजाचे नेते माऊली पवार, राजन जाधव, प्राध्यापक गणेश देशमुख यांच्या हस्ते कुटुंबातील सर्व जणांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलंय. लवूळ गावातील लोकरे कुटुंबाच्या स्वगृही हा छोटेखानी कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कुटुंबातील सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी लोकरे कुटुंबातील नंदकुमार वामन लोकरे यांनी सातत्यानं पाठपुरावा करून हे सर्व कुणबी प्रमाणपत्र काढलेत. त्यांचं पूर्ण आहेर देऊन सकल मराठा समाजाच्या वतीनं सन्मान करण्यात आलाय. यावेळी उपस्थित लोकरे कुटुंब आणि नातेवाईकांनी घोषणा देऊन आनंद व्यक्त केला.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मारुती सुझुकी फ्रॉन्क्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.